नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
माझं गाव दरीबडची, जत तालुका.
नाव सांगा तुमचं.
माझं आनंदराव पाटील.
आता लोकसभेच्या इलेक्शन चालू आहेत, काय वाटते?
होय, चालू आहे की. लोकसभेचे इलेक्शन चालू आहे ते आता काय सगळं वारं फिरले, आता सगळं विषयालाच म्हणायला लागले ते.
बर, असं काय वाटतंय की संजय काका निवडून येतील असं काय चर्चा आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, संजय काकाविषयी लोकांच्या मध्ये नाराजी आहे, त्यामुळे संजय काका ह्यावेळी येईल असं काय मला तरी वाटत नाही.
बर, असं काय चर्चा आहे की पाटील अं, तुम्ही संजय काकांच्या जवळच आहे असं लय चर्चा आहे,
होय, क- काकांच्या जवळचं आम्ही अगोदरही होतो, आताही आहे.
दूर का झाला?
दूर झाला म्हणजे कसं आहे की आमचं दूध संस्था आहे आणि एक अ, संजय काकांचे जतमध्ये एक अ, वैजयंती म्हणजे दूध संघ आहे, त्या संघाला आम्ही दूध पुरवठा करतो. कोरोना काळामध्ये त्यांनी काय केलं की प्रति लिटर पाच रुपये, आमचं बिल पंचवीसनं काढलं, बिल देताना वीसनं दिलं आम्हाला आणि परत पाच रुपये आम्ही तुम्हाला देऊ असं सांगितलं होतं. आणि आम्ही लोकांना कसं बँकेत पेमेंट करत होतो, त्यामुळे आम्ही लोकांना कपात न करता आम्ही पदरचे पैसे घालून लोकांना बिलं केले. आज जवळजवळ माझे सात साडेसात लाख रुपये अडकलेत. संजय काकांच्याकडे मी दोन तीन वेळा गेलो की काका हे पैसे लोकांचे आहेत, मी पदरनं घातलेले आहे, ते पैसे तुम्हाला द्यावे लागतील का? तर हा माझा एकट्याचा प्रश्न आहे. जत तालुक्यामध्ये <clears throat> Vaijayanti प्रोसेसिंगला ज्या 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 संघाने किंवा डेअरीने दूध दिले त्या सगळ्यांची बिलं काका दिलेली नाहीत. मग आज आम्हाला असा प्रश्न पडतो की मा एवढा आम्ही काकाच्या जवळचे कार्यकर्ते, सच्चे कार्यकर्ते, जर काकाने जर आमच्यावरच म्हणजे <laughs> कुरघोडी करून जर आम्हाला जर बुडवण्याचा प्रयत्न करत असेल तर सर्वसामान्य लोकांना काका काय नाही देणार आहेत, असा विचार करून आम्ही काकापासून दूर व्हायचं ठरवलेलं आहे.
आता जत पूर्व भागामध्ये पाण्याचा वारंवार अं, प्रश्न निर्माण झाला आहे. मग दहा वर्ष झाले संजय काका खासदार आहेत, मग पाण्याबद्दल काय त्यांनी काम केलं का नाही केलं, काय वाटतं तुम्हाला?
ज्यावेळी आपले देवेंद्र फडणवीस संकला आले होते त्यावेळी त्यांनी सांगितलं की बाबा पाण्यासाठी ह्या जत तालुक्यामध्ये तुम्हाला तत्वता मान्यता देतो म्हटले. त्यानंतर बरंचसं म्हणजे अंकलगीमध्ये वगैरे ती कशा पद्धतीने पाणी येणार काय याचा आराखडा दाखवला गेला, सर्व झाला. त्यावेळी विलासराव जगताप साहेब म्हणजे आमदार होते. हे सर्व करून त्या गोष्टीला म्हणजे त्यांनी गती दिली नाही किंवा त्याला निधी दिला नाही. आता का कुठंतरी आम्ही सर्व लोक म्हटलं की बाबा आम्हाला जर पाणीच मिळत नसेल तर आम्ही कर्नाटकात जाऊ, कर्नाटकमध्ये जाऊ, अशा पद्धतीची भूमिका घेतल्यावर कुठंतरी म्हणजे राज्य शासनाला जाग घेऊन आत्ता त्यांनी एक हजार कोटीचं टेंडर काढून ते काम चालू झालेलं आहे. त्यामुळं काकांचा यामध्ये म्हणावासा श्रेय आहे असं मला वाटत नाही, कारण ज्या ज्यावेळी आम्ही पाण्यासाठी रस्ता रोको केलो, आंदोलन केलो, त्यावेळी काकांनी येऊन आम्हाला कधीच म्हणजे सहकार्य केलेलं नाही. आज सिद्धनाथ तलाव असेल, दरीबडची तलाव असेल, की त्या या सोडी तलाव पाणी गेलेलं आणि मनात आणलं असतं तर पाणी सोडलं तरी दुष्काळ भयानक स्थिती आहे. आज पाणी नाही. जे सरकार आहे आज म्हणजे पालकमंत्री असतील, जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं लक्ष घातलेलं नाही.
मग हे जर बीजेपीकडनं काहीतरी प्रश्न सुटतील, शेतकऱ्यांचे काहीतरी प्रश्न सुटतील म्हणून आज आम्ही म्हणजे बीजेपीच्या पाठीमागं दहा वर्षे काम केलो. आज दा द्राक्षे बेदाण्याचा जर प्रश्न घेतला तर दहा वर्षाच्या पाठीमागं जे म्हणजे रेट होते त्याच्यापेक्षा आज <clears throat> महागाई म्हणजे किती पटीनं वाढलेलं आहे. दहा वर्षापेक्षा पण आता रेट कमी झालेले आहेत. आज महागाई वाढली का म्हणजे काय झाले म्हणजे त्यामुळं <clears throat> सर्व रेट वाढले पण जी माल विकतो त्याचे रेट कमी झालेले आहेत. ही सर्व बी जे पीची म्हणजे लक्षणं आहेत का? तर यांनी जर निर्यात बंदी जर ही केली नसती तर माल बाहेर गेला असता, शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळाला असता. आज कांदा निर्यात बंदी असो, ही सर्व निर्यात बंदी करून शेतकऱ्यांना लोबाडायचं काम ह्या सरकारनं केलेलं आहे. त्यामुळे ह्या सरकारचा आमचा धिक्कार आहे. आणि आमचे नेते विलासराव जगताप साहेबांनी सांगितले की ह्यावेळी बी जे पी सरकारला मतदान करायचं नाही आणि पूर्णपणे विशाल पाटलाच्या पाठीमागं जायचं असं आमच्या जगताप साहेबांनी निर्णय घेतलेला आहे. जगताप साहेबांच्या विचाराचे आम्ही ठाम आहोत, जगताप साहेबांचे आम्ही कार्यकर्ते आहोत. जगताप साहेब जे सांगेल त्या पद्धतीचा आदेश पाळणारा मी एक कार्यकर्ता आहे.